नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा एकोणावीस जुलै भागामध्ये अधिपती म्हणतो, मान्य आहे मला इराताईने खोटेपणा केला त्यात काही शंकाच नाही, पण असा विचार करून बघा, त्यांनी जे काय केलं त्यात आपला फायदाच झाला की नाही? आपलं लगीन झालं हो, संसार सुरू झाला. अक्षरा म्हणते, अशा पद्धतीने नको होता हो, तिने ना नाटक करायला नको होतं. अधिपती म्हणतो, असू दे की, त्यांनी जे नाटक केलं ना त्यामुळे आपला संसाराचा पिक्चर सुरू झाला. ती म्हणते बरोबर आहे हो, पण तो अशा पद्धतीने सुरू व्हायला नको होता आणि तो ना नंतर एक स्वभाव बनून जातो. आपण सगळे घरचे होतो, आपण तिला समजावून घेतलं, पण तिने दुसरीकडे जाऊन असं काही केलं तर ते केवढ्यात पडेल, ती अडचणीत येऊ शकते आणि हे सगळं मला तिच्याशी एकदा नीट बोलायचं आहे. अधिपती म्हणतो बोला, पण आता नको, ती वेळ पण नाही आणि तो विषय लय मोठा आहे, आई बाबा पण असतील. अक्षरा म्हणते, तुम्हाला नाही वाटत का आता इराच्या लग्नाचा विषय काढायला पाहिजे? मला ना खूप टेन्शन आलं. अधिपती म्हणतो, टेन्शन घेऊ नका, तुम्ही मोठी बहीण म्हणून त्यांच्या लग्नाचा विचार करायलाच हवा, पण काही वाटेल ते झालं ना त्या निखिलसोबत त्यांचं वट्ट लग्न होता कामा नये असं मला तरी वाटतं. तुम्हासनी माहिती आहे त्याने फॅक्टरीत केवढा मोठा गोंधळ केला आणि ते एवढे छरीक तोंडाचं पोरगं आहे ना, माझ्या ना डोसक्यातच जातं आहे ते पोरगं. तेव्हाच त्याला ना असा धडा शिकवणार होतो ना, पण काय करणार, इराताईचं प्रेम पडलं. बाबा विद्याला म्हणतात, मी नेहमी तुला सांगायचो हिच्या कलाने घे, हिच्या कलाने घे, पण हिचा कल फक्त आपली बदनामी करण्यात होता. ते आता बाहेर निघून जायला लागतात, निखिलकडे बघतात आणि निघून जातात. इरा म्हणते, निखिल थांब, मी बॅग घेऊन येते. ते आत निघून जाते. विद्या निखिलला म्हणते, काय केलंस हे? बरं तुम्ही आत या. निखिल म्हणतो नको. विद्या म्हणते या हो. तो म्हणतो नको, पुन्हा गोंधळ व्हायचा. अक्षरा अधिपतीला म्हणते, त्याने फॅक्टरीत केलं ना ते चुकीचंच होतं. तो म्हणतो अहो फक्त चुकीचं नाही, बघा की शीतावरून भाताची परीक्षा, लगेच कळतंय तो माणूस किती फालतू येते. परत पश्चाताप करण्यापेक्षा वेळीच शहाणं झालेलं बरं. अक्षर म्हणते बरोबर आहे तुमचं. तेवढे तिला फोन येतो. ती म्हणते हां आई बोल ना. विद्या म्हणते अक्षरा बघ ना हे इराने काय केलं. अक्षरा म्हणते आता काय केलं तिने? विद्या म्हणते अगं लग्न करून आली ती. अक्षरा म्हणते कुणाबरोबर? ती म्हणते निखिल बरोबर. ती म्हणते आई तू काळजी नको करू हा, आम्ही दोघं लगेच येतो. ती फोन ठेवते पण शॉक होऊन बघत असते. अधिपती म्हणतो काय झालं हो? अक्षरा म्हणते बघा ना इरा लग्न करून आली, तिने निखिलशी लग्न केलं. अधिपती म्हणतो खरंच? अक्षरा म्हणते बघा ना ती लग्न करून डायरेक्ट आईबाबांच्या पाया पडायलाच आली. तो म्हणतो आई शपथ तोच विषय बोलत होतो. ती म्हणते आपल्याला जावं लागेल. तो म्हणतो चला लगेच जाऊया. इरा बडबड करत असते, याला हेच हवं होतं ना, मग आता काय झालं?
विद्या म्हणते, इरा हेच हवं होतं, पण अशा पद्धतीने नाही. इरा जायला लागते. विद्या म्हणते, थांब ना इरा, तुझी ओटी भरू दे, तुला ओळू दे. इरा म्हणते, आई त्याची काही गरज नाही. ती म्हणते, अगं अक्षरा येईपर्यंत तरी थांब. इरा म्हणते, झालं, तू तिला पण बोलवलं का? विद्या म्हणते, अगं आम्हाला नाही सांगितलं, स्वतःच्या बहिणीला तरी सांगायचं. इरा म्हणते, तिचा काय संबंध? आता इरा अक्षराबद्दल बरंच काय बोलते. भुवनेश्वरी म्हणते, अहो एवढ्या घाईघाई कुठं निघालात आणि सुनबाईच्या तोंडावर एवढे बारा का वाजले? काय झालं नेमकी? टेन्शन आहे का? अक्षर म्हणते, हो टेन्शन आहे, माझ्या घरी चाललो जरा. भुवनेश्वरी म्हणते, काय झालं? अधिपती म्हणतो, अहो काय झालं माहिती आहे का, ते इराताई ना म्हणे लगीन करून आल्यात. भुवनेश्वरी म्हणते, काय लग्न केलंय? कुणाशी? त्या निखिलशी का? चांगलं झालं की, पण काय एवढ्या गडबडीत लग्न केलं, आम्हाला बोलवलं पण नाही. आमचं सोडावं, पण तुम्ही तर सख्खी बहीण आहात, तुम्हाला पण बोलवलं नाही? अक्षरा म्हणते, काहीच माहिती नाही, खूप गडबडीत झालं, आम्ही लगेच जाऊन येतो. आ तिकडे बघतो काय झालं आणि तुम्हाला फोन करून सांगतो. भुवनेश्वरी म्हणते, नाही ठीक आहे, जाऊन या, अशा वेळेस जायलाच पाहिजे. आणि अधिपती गाडी हळू चालवा. अधिपती म्हणतो, हा येतो, जाऊन येतो. ते निघून जातात. भुवनेश्वरी मनात म्हणते, इराताईने लग्न केलं त्या टोणग्याशी, बाकीच्यांचं सोडा, पण आम्हाला पण सांगितलं नाही. एवढी काय घाई झाली होती कुणास ठाऊक. इरा बॅग घेऊन निघते. तिचा फोन वाजतो. फोन बघून ती हादरते आणि म्हणते, हॅलो भुवनेश्वरी मॅडम, तुम्ही मला फोन केला? असं वाटतं देवाचाच फोन आला मला. भुवनेश्वरी म्हणते, काय इराताई, देखल्या देवाला दंडवत होय, आम्हाला वाटलं आम्हाला विसरले तुम्ही. इरा म्हणते, काय मॅडम, आम्ही तुम्हाला विसरू होय? भुवनेश्वरी म्हणते, लग्न केलं तुम्हाला आमची आठवण नाही आली होय? लग्न केलं. इरा म्हणते, तुम्हाला कळालं? भुवनेश्वरी म्हणते, आमच्यापासून काय बी लपून राहत नाही. ती म्हणते, मॅडम लग्नाचं राहू द्या, पण एवढे दिवस मी तुम्हाला फोन केले, तुम्ही उचलले नाही. भुवनेश्वरी हसून म्हणते, तुम्ही फोन केले ते पैशासाठी, इतर कारणासाठी कधी फोन केलाय होय? मला आठवतंय, पण तुम्ही विसरले की काय? ज्या ज्या वेळेस तुम्ही आमचं काम केलं आम्ही तुम्हाला रोख पैसे दिले. हिरा बरंच काही बोलते आणि म्हणते, तुमच्याशी वाद घालायची माझी पात्रता नाही. भुवनेश्वरी म्हणते, शाब्बास. आता दोघींचं बरंच बोलणं होतं. भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही आम्हासनी शब्द दिला होता तुमच्या बहिणीचं लगीन मोडणार, आणि हे कॉन्ट्रॅक्ट अजून पण आहे बरं का. आता जरी तुम्ही तुमच्या बहिणीचं लग्न मोडलं, तुम्ही विचार बी करू शकणार नाही, एवढे पैसे आम्ही तुम्हाला देऊ. हिराला खूप आनंद होतो. भुवनेश्वरी म्हणते, ठरवा तुम्ही काय ते.
बाबा येतात आणि निखिलला ढकलत म्हणतात, चल आतमध्ये चल. अरे इरा अशी वागू शकते, पण तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही दोघं लग्न करून आलात, त्याचा दोष तिने अक्षरालाच दिला. पण निखिल मात्र इराकडून बोलतो आणि म्हणतो, तो अधिपती तो कसा वागला माझ्याशी? त्याला माहीत होतं ताईचं आणि माझं नातं आहे, मी तिच्या बहिणीचा होणारा नवरा आहे, तरी पण त्याने मला नोकरीवरून काढून टाकलं. आणि ते पण कशासाठी? मी जी गोष्ट केलीच नाही त्यासाठी. काय तर म्हणे मी फॅक्टरीमध्ये पैसे खाल्ले. तो आता खूप बोलत असतो. तेवढे तिराला जाणीव होते की अक्षरा आणि अधिपती येतात. ती म्हणते, निखिल काही झालं ना, ती माझी बहीण आहे. अरे आमचं रक्ताचं नातं आहे. अक्षरा म्हणते इरा, आणि आतमध्ये येते. इरा म्हणते ताई सॉरी. पण अक्षरा मात्र रागाने बघत असते. इरा म्हणते ताई सॉरी, खरंच सॉरी, मी तुला कळवलं नाही. ती एवढी गोडगोड बोलते की विद्या बाबांकडे बघायला लागते. हिरा आता निखिलला खुणवते दोघांना नमस्कार करायला. दोघेही नमस्कार करतात. अधिपती म्हणतो राहू द्या राहू द्या. बाबा म्हणतात तुझ्या पाया पडली पण आल्यापासून आमच्या पाया नाही पडली. हिरा प्रेमाने म्हणते बाबा, आणि निखिलला खुणवते. आता ते दोघं विद्या आणि बाबांच्या पाया पडतात. अक्षरा म्हणते दोघांनी लग्न केलं एवढी काय घाई होती? इरा म्हणते ताई घाई वगैरे काही नाही, मी काय प्रेग्नंट नव्हते. हसत म्हणते म्हणून लग्न केलं. ती एवढ्या मोठ्याने हसते, निखिल पण हसायला लागतो. विद्या म्हणते इरा. इरा म्हणते अगं आईला घाई झाली होती माझ्या लग्नाची. इरा काय वाढून चढून सांगत असते. विद्या म्हणते अगं. अक्षरा म्हणते आता काही बोलायला नको, आपण पुढे जाऊया. आता निखिल आपल्या कुटुंबाचा भाग झाला, पण अधिपतीला अजिबात आवडत नाही. दुर्गी म्हणते ताई मी ऐकलं ते खरं आहे का? मनुष्य म्हणते काय ऐकलं ते सांग, मग आम्ही सांगतो. ती म्हणते अगं त्या मास्तरडीची बहीण काय म्हणे पळून जाऊन लग्न केलं, ते बी निखिलशी, त्या टोनग्याशी. मनुष्य म्हणते हा खरं आहे, आमासने आजच कळलंय. ज्या फास्टमध्ये त्यांनी लगीन केलं ना त्या फास्टमध्ये आमचं काम केलं ना मग मिळवलं. दुर्गी म्हणते ताई तुझं कुठलं काम? भुवनेश्वरी म्हणते तुला काय करायचं? दुर्गी म्हणते अगं तुझं एकच काम, सुनबाईला ह्या घरातून बाहेर हाकलणं. भुवनेश्वरी म्हणते कधी कधी आमची बहीण शोभतेच तू. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.